आता एकदाच बनवा आणि वर्षभर खा. तर नमस्कार मैत्रिणींनो, पूर्णाई किचन आणि vlogs तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुळाचा मुरांबा बनवून दाखवणार आहे. इतका चविष्ट होतो, वर्षभर टिकण्यापेक्षा तो महिन्याभरात देखील मुलं संपवतील इतका छान होतो. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी सगळ्यात आधी तीन मीडियम साईजच्या कैऱ्या त्याची साल काढून किसून घेतलेल्या आहेत. तर आधीचा जो छोटा व्हिडिओ होता तो स्किप झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला मी कैऱ्या किसताना दाखवू शकले नाही. तर आता आपल्याला यापासून छान असा मुरांबा बनवायचा आहे. तर कढई मी इथे ठेवलेली आहे तापायला. एकदा कढई तापली की आपल्याला यामध्ये हे किसलेल्या कैऱ्यांचं किस टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला छान असं हे वाफून घ्यायचं आहे सुरुवातीला दोन तीन मिनटं. त्यानंतर आपण त्याच्यात गूळ टाकणार आहोत. तर सर्व कैरीचा किस मी हा इथे यामध्ये टाकून घेणार आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, नाहीतर काय होईल, खाली कढईला किंवा तुम्ही पातेल्यात टाकत असाल तर पातेल्याला ते चिकटू शकतं. तर हा मुरंबा इतका छान लागतो, गुळाचा असल्यामुळे त्याचा त्रासही होत नाही आणि छान चविष्ट होतो. तर इथे बघा, मी थोडं दुर्लक्ष झाल्यामुळे खाली कढईला थोडं चिकटलं होतं, पण एवढं चिक काळपट झालं नाही, त्यामुळे मी व्यवस्थित मिक्स केलं आहे. तर साधारणपणे तीन ते चार मिनटं मी हे वाफून घेतलेलं आहे सुरुवातीला लो फ्लेमवरच. आता बघा, हे तीन ते चार मिनटं वाफून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. तर जेवढा कैरीचा किस होता तर त्याच्या दुप्पट मी इथे गूळ घातलेला आहे. तर साधारण दोन वाट्या, मीडियम साईजच्या दोन वाट्या हे कैरीचा किस होता. तर त्यामध्ये मी चार वाट्या गूळ मी वापरणार आहे, पण त्याआधी सुरुवातीला मी तीनच वाट्या गूळ टाकला आहे. का? कारण जर नंतर आपल्याला वाटलं तर आपण टाकू शकतो. कारण हा जो कैरीचा किस आहे म्हणजे कैऱ्या ज्या आहेत तर त्या एवढ्या देखील आंबट नाहीत. तुमच्या जर जास्त आंबट असतील तर तुम्ही गूळ जास्त टाकू शकतात किंवा साखरही वापरू शकतात. तर आता गूळ टाकून घेतला आहे, छान असं मिक्स झालेलं आहे आणि बघू शकतात संपूर्ण गूळ हा वितळलेला आहे. गूळ वितळल्यानंतर म्हणजे विरघळल्यानंतर आपल्याला खूप याला शिजवायचं नाही, नाहीतर हा अगदी असा घट्ट होतो, चिकट होतो. तर गूळ वितळल्यानंतर दोन ते तीन मिनिटाचा आपल्याला शिजवायचा आहे. दोन ते तीन मिनिटात आपला छान असा हा मुरंबा बनणार आहे. खूप चविष्ट होतो, पटकन होतो, फार काही वेळ लागत नाही. माझ्याकडे तर हा बनवायचे देखील मुलांना म्हणजे पटकन बनव असं मुलं म्हणत होती. तर हे बघा, छान असं संपूर्ण मी इथे गूळ वितळल्यानंतर दोन ते तीन मिनटं हे शिजवून घेतलं आहे. आता आपला हा मुरंबा तयार झाला आहे. याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे.
आणि बघू शकता थंड झाल्यानंतर आपल्याला एका हवाबंद काचेच्या बाटलीमध्ये हे ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने मी काचेची बाटली घेतलेली आहे, त्यामध्ये मी आता हे भरून घेणार आहे. सुरुवातीला तुम्ही एक दोन दिवस वरच ठेवायचं आहे, नंतर तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवू शकतात आणि लागेल तेव्हा तुम्ही काढून खाऊ शकता. तर नक्की अशा पद्धतीने गुळाचा मुरांबा बनवून बघा, कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.